पक्षाचे नेते मंडळी आता मुंबईमध्ये येऊ लागलेले आहेत. थोड्याच वेळामध्ये काँग्रेस पक्षाचे सन्माननीय नेत्या सोनियाजी गांधी, राहुल गांधी, माननीय त्यांचे अध्यक्ष खरगे साहेब यांचं या ठिकाणी आगमन होईल. जवळजवळ 28 घटक पक्षांचे नेते आता काही वेळातच या ग्रँड हयात हॉटेलमध्ये त्यांचं आगमन होईल आणि प्रत्यक्षात इंडिया आघाडीच्या बैठकीला अवघ्या काही तासाने सुरुवात होईल.
उदय सामंत म्हणतायत की कोट्यवधी रुपये खर्च जो आहे तो या आघाडीच्या
उदय सामंतांनी आपल्या बुडाखाली आधी काय जळतंय ते पाहावं. शासकीय निधीवर डल्ला मारून स्वतःची टिमकी मिरवणारं हे शिंदे सरकार, त्यांनी आमच्यावर आरोप करायचं धाडस करू नये.
हा बैठक म्हणजे पुष्पा 12 आहे असं बावनकुळे म्हणतात.
बावनकुळेंना सध्या बोलक्या पोपटाच्या पलीकडे काय त्यांची जबाबदारीच नाही आहे.
तर एकीकडे संपूर्ण विरोधी पक्षाचे नेते जमलेत, परंतु दुसरीकडे बॅनरबाजी होते की आम्ही शिवसेनेची काँग्रेस
अशा पद्धतीने शिवसेनेच्या कामाला कुठेतरी अपशकुन करायचा प्रयत्न काही जण करत असतील तर त्यांचा तो भ्रमनिरास होईल. आज बाळासाहेबांच्या विचाराने आम्ही प्रेरित झालेलो आहोत आणि होय, नक्कीच उद्धवजी ठाकरे आज इंडिया आघाडीचं त्या सहभाग घेऊन त्या मुंबईतील बैठकीचं यजमानपद त्यांनी स्वीकारलेलं आहे.
2019 साली अजित पवार जेव्हा रडले होते तेव्हा सुधीर मुनगंटीवार म्हणाले होते की दादा तुमच्या पाठीशी की आमची निवडणूक लढू नका. तेच आता उद्देशून इंडिया आघाडीच्या बैठकीला उद्देशून सुधीर मुनगंटीवार म्हणतायत.
हो, बरोबर आहे. काल शरद पवार साहेबांनी सांगितलं तसंच आहे. केवळ ईडीची धमकी द्यायची, मोठमोठ्या करोडो रुपयाच्या भ्रष्टाचाराचे आरोप करायचे आणि मग त्या सगळ्यांना भाजपाच्या लॉन्ड्रीमध्ये घ्यायचे आणि धुवून पुसून साफ केले की ते पवित्र झाले. धन्यवाद.